Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
क्रांती आणि प्रतिक्रांती. हे निर्बंध घालण्याचा मनूचा उद्देश समजून घ्याव्यास असेल तर दोन गोष्टी ध्यानी घ्याव्या लागतील. पहिली गोष्ट, मनूने ब्राह्मणांना समाजव्यवस्थेत जे स्थान दिले त्याचा व दुसरी म्हणजे या निर्बंधाच्या स्वरूपाचा विचार करावा लागेल. मनूने समाजव्यवस्थेत ब्राह्मणांना दिलेले स्थान सर्वश्रेष्ठ अगदी स्पष्ट शब्दांत ग्रंथित केले आहे. ही गोष्ट महत्त्वाची असल्याने पूर्वी उद्धृत केलेले श्लोक पुन्हा देत आहे. 1.93 ब्राह्मण हा ब्रह्माच्या मुखातून निर्माण झाला असल्याने, प्रथम जन्माला आला असल्याने, तो वेद जाणत असल्याने तो सर्व चराचर सृष्टीचा स्वामी आहे. 4.2 ब्राह्मणाने अशी उपजीविकेची साधने वापरावीत की ज्यामुळे दुष्वेदना, त्रास होणार नाही वा कमीत कमी वेदना, त्रास होतील व संकटात त्यावेळी त्याने हीच उपजीविकेची साधने वापरावी. 4.3 आपल्या फक्त उपजीविकेसाठी त्याने त्याच्या वर्गासाठी ठरवून दिले निर्दोष व्यवसायाच्या द्वारा आपल्या शरीराला अधिक कष्ट न देता मालमत्ता जमवावी. 8.337 चोरीच्या बाबतीत शूद्राचा गुन्हा 8 पट, वैश्याचा 16 पट आणि क्षत्रियाचा 32 पट समजावा. 8.338 ब्राह्मणाचा गुन्हा 64 पट समजावा किंवा 100 पट या 64 पटीचा दुप्पट समजावा. 8.383 जर ब्राह्मणाने इतर दोन वर्णाच्या संरक्षित स्त्रीशी संभोग केला 1000 पट दंड करावा. शूद्राच्या संरक्षित स्त्रीशी जर हा गुन्हा केला तर क्षत्रिय व वैश्याला 1000 पट दंड करावा. 8.384 क्षत्रियांच्या असंरक्षित स्त्रीशी संभोग केला तर वैश्याला 500 हाच गुन्हा क्षत्रियाने केला तर त्याची गाढवाच्या मुताने हजामत करून तितकाच दंडही करावा. 8.385 ब्राह्मणाने जर असंरक्षित क्षत्रिय, वैश्य वा शूद्र स्त्रीशी समागम केला तर त्याला 500 पट दंड करावा. परंतु अतिशूद्र स्त्रीशी समागम केला त्याला 1000 पट दंड करावा.
ब्राह्मणांवरील हे निर्बंध त्याला समाजात जे स्थान मनूने दिले त्याच्या पार्श्वभूमीवर पाहिले तर या निर्बंधाचा उद्देश ब्राह्मणाला दुःख व्हावे वा त्याचा छळ व्हावा यासाठी नाही हे उघड होते. याउलट ज्या उच्चतम स्थानावर मनूने ब्राह्मणाला बसविले आहे त्या स्थानापासून त्याचे पतन होऊ नये व तो अब्राह्मणांच्या दृष्टीन उतरू नये यासाठी हे निर्बंध आहेत हे लक्षात येते. मनुस्मृतीतील इतर तरतुदीवरून मनूचा उद्देश ब्राह्मणांना गरीब व निराधार बनवावे हा नव्हता हे स्पष्ट होते. या संदर्भात मनुस्मृतीतील ब्राह्मण संकटात असेल त्याने कसे वर्तन करावे या नियमांना वाचावे. 10.80 अनेक व्यवसायातील ब्राह्मणांसाठी योग्य व्यवसाय वेद शिकविणे, क्षत्रियांसाठी लोकांचे संरक्षण करणे व वैश्यांसाठी व्यापार करणे हा आहे. 10.81 परंतु वर उल्लेखिलेला व्यवसाय करून जर ब्राह्मणांची उपजीविका होत नसेल तर त्याने क्षत्रियांसाठी सांगितलेले व्यवसाय करावे, कारण क्षत्रिय हे त्यांच्या खालोखाल आहे. 10.82 त्या दोन्ही प्रकारच्या व्यवसायांपासून जर त्याचे पोषण होऊ शकत नसेल तर काय करावे या प्रश्नाचे उत्तर त्याने वैश्याचा व्यवसाय करावा, त्याने शेती वा गुरे राखण्याचे काम करावे हे आहे. 10.83 पण ब्राह्मण व क्षत्रिय यांनी वैश्यांचा व्यवसाय करताना त्यांनी शेती करण्याचे काळजीपूर्वक टाळावे, कारण त्यामुळे अनेक प्राण्यांना हानी पोचते व तो व्यवसाय दुसऱ्यावर अवलंबून आहे. 10.84 काहीजण असे म्हणतात की शेती व्यवसाय हा सर्वात उत्तम आहे, परंतु सदाचारी माणसे उपजीविकेचे हे साधन सदोष मानतात, कारण लोखंडाचा फाळ असणारे लाकडी अवजार, नागर, घरणीला आणि जमिनीत राहणाऱ्या सजीवांना हानी पोचवितात. 10.85 परंतु जर एखाद्याने अन्य उपजीविकेचे साधन नसल्याने आपल्या कर्तव्याबाबत निर्बंध पाळले नाही, त्याने आणखी संपत्ती वाढविण्यासाठी वैश्य विकतात त्या वस्तू विकाव्यात, फक्त त्यात खालील अपवाद करावेत. ब्राह्मणांवर जे निर्बंध घातले आहेत ते तो त्याच्यासाठी सांगितलेल्या व्यवसायात त्याची भरभराट होत आहे तोपर्यंतच लादलेले आहे. त्याच्यावर संकट आले व त्याचे हाल होऊ लागले की त्याला कोणताही व्यवसाय करण्याची परवानगी आहे व कोणताही व्यवसाय केला तरी तो आपले ब्राह्मणत्व गमावत नाही व आपण आपत्तीत आहोत की नाही हे ठरविण्याचा हक्क ब्राह्मणाला स्वतःलाच आहे. त्यामुळे भरभराटीत असलेल्या ब्राह्मणालाही इतर व्यवसाय करून आपल्या उत्पन्नात भर पाडण्यावर बंधन नाही. फक्त त्याने आपल्या मनाशी आपण आपत्तीत आहोत असे समजून घेतले पाहिजे.